कोणती जवळ असली ते वरण ते टाळी वाज तुमच्या वरणाला का पुढच्या दळी बाकी किती खायचं या राज्याच्या राजकारणात गेल्या अलीकडच्या काळात महाराष्ट्र राज्याला चौदा साली मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन राज्याचा विकास कसा करायचा असतो हा नवा अंक केवळ राज्यालाच नव्हे तर संपूर्ण देशाला एक आदर्श घालवून गेला असे माजी मुख्यमंत्री आणि आजचे तुमच्या माझ्या सर्वांचे आधारस्तंभ असलेले उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री गृहमंत्री जल मी माझ्यासाठी जवळजवळ सर्वेच आहे आदरणीय फडणवीस आहेत आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आणि ज्याने गेल्या पाच वर्षात सांगोला तालुक्याच्या जनतेसाठी रात्र दिवस कष्ट केलं ते खासदार संजीसिंह नाईक निंबाळकरचा माझा सहकारी आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब माजी आमदार प्रशांत मालक साहेब चेअरमन कल्याणराव काळेसाहेब अध्यक्ष आपले क्षेत्र श्री महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्या माझ्या लहान भगिनी आदरणीय नागरी साहेब त्या शहरात ज्यांनी एक निवडणूक अशी घालवून टाकली होती की दीपक आबा आणि जनता हजार होत त्या लोक नियुक्त नगराध्यक्ष त्यांच्या सर्व सहकारी व्यासपीठावरील सर्व सन्मानित पुन्हा नाव करा मित्रांनो आज या ठिकाणी आपली निवडणुकीची सभा ही सभा आहे ते आपलं ऋण फेडायची उपकार फेडायची या तालुक्याच्या आवारात आलेलं प्रत्येक पाण्याचा शेतीसाठी असून हे पाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ह्या दोनच पक्षांनी दिलेला आहे त्याचा उपकार आज तुम्हाला मला इथे येऊन चढायचा आहे हजारो वर्षापासून भाजलेली तरसलेली जमीन दिला कोरतायत दुसरं अगोदर असलेली ती जमीन आहे रडती तुमच्या माझ्या समोर मला कधी तुम्ही हिरवगार करणार आहे पण आम्हाला हिरवगार केलं नागोरा तालुका कोणी केला तुम्हाला नाव माहित आहे नाव गेला जर गाव की मी उघड करतो फक्त या मोहिते पाटलानं तुमचा माझा तालुका वाळवंट करून टाकला असा आणि उद्ध्वस्त केला तुमचा माझा तालुका आणि आज रणजित सिंग निंबाळकरांना खासदार केलं तुमच्या सगळ्यांच्या कष्टाला दीपकाबाय सहकार्यानं सगळ्यांच्या ठिकाणदार सर्वांच्या सहकार्यानं मी आमदार आणि आज आपल्याला या ठिकाणी उजरीचं दोन टेम्पची पाणी दिलं फडणवीस साहेबांनी टेंबूचं दोन टेम्पचं पाणी दिलं फडणवीस साहेबांनी म्हैसाळचं पाणी दिलं फडणवीस साहेब मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि जनसभा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेलं हे पाणी मित्रांनो दोन वर्षात जर पाच कारखान्याला ऊस पुरवायला ऊसाचं मळ जर या तालुक्यात करणार तर राजाराम पाटील हे नाव लावणार गावात गेला तर ऊसाचा मळा तुम्हाला दिसल कुठल्याही गावात गेला तर डाळीन दिसत कुठल्याही गावात गेला तर शेता जाता तुमच्या शेतीचा पाणी शेतीला पाणी कमी पडणार नाही याचे हमी येणारं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आहेत त्याचा टाळ्या जागा जबाब तुम्ही स्वागत करा निवडणूक एका बाजूला चालले या देशाचे पंतप्रधान कोण व्हावे पाच वर्षाचा कारभार कुणाच्या हाती द्यावा एक विचारधारा एका बाजूला संपूर्ण देशात चालली असताना आज आपल्या ठिकाणी एका बाजूला आपल्याला नरेंद्रजी मोदी साहेबांना सा पंतप्रधान तर करायचं आहे सगळ्यांना पण त्याचबरोबर तुमच्या माझ्या तालुक्याचा प्रत्येक प्रश्न आपल्याला मागितला होता अडीच वर्षाचा काळ दिला होता माझ्यावर टीका होती त्यांचा गुवाहाटीला कशाला गेल का म्हणजे आता <laughs> जगाला ना कळू द्या तुम्हाला तर कळलं का नाही गुवाहाटीला कशाला येईल तुम्हाला अरे निवडून दिलं तुम्ही भारतीय जनता पार्टी माझ्या व्यासपीठावर होती या ठिकाणी मला शिवसेनेचं तिकीट मिळालं शिवसेना होती भाजप होत आर पी आय होती त्या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आपण निवडणूक केली सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी महाराष्ट्रात असताना सांगोड्याचे राष्ट्रवादी मात्र आपल्या व्यासपीठावरती एवढं कोरोना आणला <स्था> साहेब पाच सहाशे मतांना व घासून दिसतो त्याच्या तुला हरकत होतो जाऊ पाच तोंडाच्या हातीला जो ताकद कमी असल्या नेतृत्व गणपतराव देशमुख आणि आमची लढाई त्यांच्या विरोधात त्यांना पाडावं असं बायको माझी बसली शपा घेऊ शकत कधी पाप हे माझ्या मनात आणले नाही मला गणपतरावला पाडायचं मला अनाय या माझ्या तालुक्यात चळवळ करायची माझ्या शेतीला पाणी पाहिजे होतं माझ्या पिण्याला पाणी पाहिजे होत हे माझे प्रश्न जिवाळ्याचे होते त्याच्यासाठी माझे चळवळ माझं आंदोलन चाललं होतं त्या काय एक भाग म्हणून मी निवडणूक होतो तो पडलो तरी असं जायचो निवडून आणल तरी हसून जायचो मला काय भर पडत ईडीला मायारणचा जास्त बोलत नाहील्या माहिती साहेब तुम्हाला थोडा आश्चर्य धक्का दिसतो पाच हजार कोटीच्या वर निधी याला माझा समोरात पाच हजार कोटी झाले गुवाहाटीला गेलो म्हणून झालं <laughs> गद्दारी आम्ही केली नाही उद्धव साहेब गद्दारी तुम्ही केली तुम्ही निवडून आला आम्ही निवडून आलो आपण तिथे गेलो तुम्ही तर उभाच कुठं राहिला नव्हता आम्ही पळू पळून निवडून आढून इथं गेल्यानंतर आमचं स्वप्न होते की देवेंद्र फडणवीस साहेब असेल उद्धव साहेब असेल एकनाथ शिंदे साहेब कोण तर मुख्यमंत्री होते आमचं सरकार उभा राहील भाजप शिवसेना घडून गेलं राहून रा, रा, मसई तसं वडून दरा जरा दरा आम्हाला नेलं मग तीन आठवड कुठं कोणले कुठं नेलंय काय काय तयार नाही काय साते समजायचा कारण शिंदेसाहेब शेवटी चार दिवसात म्हटले की भाजपचं तुटल्याला आहे उद्धव साहेब मुख्यमंत्री होते सगळी शांत राहत हे बाबती केलेलं होतं म्हणाला काळजाला भूचरी देत होत की ज्या माणसामुळे इथं आपण आमदार झालो ज्या पक्षाने आपल्याला ताकद दिली म्हणून इथं जालो त्या माणसाच्या पाठीत खंजब घुसवून आपण आज संपवायचं उशीर झाला जरा आम्हाला पण आम्ही ते संपवलं गुवाहाटीला जस केले मांजार मारल्यानंतर काशीला जाते साहेब आमच्यात नाही तर मांजार मिळतं आम्ही गुवाहाटीला जाऊन स्वच्छ धुवून चांगला आलो काय तुला अडचण द्यायचा साहेब खडखळे उद्या काय होईल सत्ता येत असतील जात असतील कोणत्याही टिकेट करत असत हे एवढं गबाळ प्रेम करणार आहे लाख मोराद माहेर साठी आहे समोर आलेला उमेदवार आहे ते कोण आहे बाळा अरे 44 वर्षांचा साजीमा पुना

डॉक्टर बाबासाहेब सांगा देवेंद्र फडणवीस अजिबात धरायच नाही आपलं स्वाभिमानी माणसांना पाणी आमचं घेतो शेतीला पाणी आमचंच घेतो सगळं काय रस्त आमचंच यायचं समाज मंदिर देऊन हात कटाळा लोक समाज मंदिर आपली बी घेतात सगळे आमच्याकडे घेतात परत आणून म्हणतात जरा काय नाही म्हाताऱ्याला एकट्या सोड अरे म्हाताऱ्याने बाळ्यावाड्याला एकट्याला सोडलं नाही म्हाताऱ्याचं शेड काय घेऊन बसतात माणसाला विठ्ठल सुद्धा जसा विठेवर शोभावा असं राजकारणात शोभणार नेतृत्व असलेलं दादाच एका धुमक्यात खाली काढले मुख्यमंत्री पद स्वतः शपथ घेऊन शरद पवार केलं ही काही गद्दारी नाही का तुमचा सन्मान आता त्या रस्ति त्यांच्याकडून करू विला जाऊ काय सुद्धा बोला नाही शरद पवार आमचा तालुका आमचा वनवास आमचा वनवास फेडणारे मुख्यमंत्री एकताजी शिंदे साहेब फडणवीस साहेब आता आले नवीन दादा हे सगळे आमचा वनवास पेंटी आमचा आता सुखानं सगळे चालले बिघडू नका सगळ्या निवडून मतदान दहनशील मोहिते पटेल जास्त बोलणार दोन्ही मध्ये

चार्णा, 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 <laughs> ही जर वाचवत नव्हती तर ही आपल्याकडे कर्ज मागा इथलं बँकेत करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळं वाचवून त्यांना पुन्हा मलिजा चालला दोन्ही चाललं खडका चालल्या कोवर चाललं तेवढं साहेबराव तुम्ही त्यांना पुराव दिला आणि गडी उठले जे तुमचा बन थापटला आता करायचं ज्या ज्या ठिकाणी ही गेली माणसं ही विजय दादा त्याचं भावन त्याचं पुणे ही पोर एक कारखान्यात दोन्ही काढलं मोठी कुठे दिसाय तयार नाही शिवा उमो संघ एवढा मोठा टोले दिसाय तयार नाही पाचशे लिटर सुद्धा दुधीचा गोळा वया तयार नाही एक जर शिवाला त्यांना दूध घालायला तयार नाही एवढा काटछाट काटछाट त्यांची चालू झालेली आहे आकडे घाट केली ती केली करू जा जिल्ह्यात गेली तिकडे हळूहळू शरद पावजा हात धरून आणि डीसी बँकेत गेली एकट्या घराने तेराशे चौदाशे कोटी रुपये कर्ज एकाच एका कर्ज कोण म्हणता प्रत्येका शेतकऱ्याला डीसी बँकेच कर्ज कारणी आहे आहे ती ती तुम्हाला कर्ज मिळायचं आहे ना पाप शिनी जिल्हा दूध संघात गेली बंद पडून टाकला प्रशांत मार्गानं येडा उचलाव कसा उचलून काय दिवस चालवला पण एवढं वाटोळ करून ठेवलं ते मार्काला मी पाहिल्या जात पण मला एवढं त्यांनी वाटून केली की काही तुमचं स्वा काय चालेल मला वाटतं प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त करायचं काम केलं आणि साहेबांना आपण निवडून घेतो माझा पाय तोडायची वेळ आली ती एवढा पोमाया पाया त्या शरद निवडणूक जगात उगारण जगा, जगा राजकारण माझा सक्का भाव जे राजकारणात खरा याला तानाई तात्या वारला माती सावडली माती सावडून घरी आलं आजी दादा आता महूास सभा होती लगेच कापडे घातली दादा सगळं घेऊन महुचा सभेप्रशन आठ सभा केल्या पण भाव मेला म्हणून मातीसाठी घरात थांबलो ना इतकी प्रामाणिक स्त्रद्धा मी शरद पवार वेल काय दिलं आपल्या इकडे बोलाय शाखे यावेळी तो निवडून येतोय असं जरा मला रिपोर्ट आला तुझा रायबर वाटायचा यावेळी जायला वापू पाया आणि मी निघून आल का आबासाहेब जाईल गणपतराव पोरग बिरके सावध राह आता राजकारण कसं करायचं एवढून तुम्ही आम्हाला सांग सगळा डुएल डुळेल डुळे डुळेल माणूस एक शब्द शरद पवार बोलला खरा झाला जर पाहिजे राजकारण उद्या सोडायचं मावळच्या सुरुवात शपथ सगळी सांगता घेतली आणि उठताना मी पाया पडतो उठून पाया पडतो ही सांगते का असलं काय बोल ना बरं का पाणी तुमच्या घेऊ नका घेऊन टाकू पाणी म्हणजे घेतली शपथ आलं का पाणी पाणी दिलं या तीन महिन्यात तुम्हाला मिळाले टिपू तीन महिन्यात मिळाले उजनी तीन महिन्यातच मिळालं म्हैसाळ तीन महिन्यात मिळाले गाव सांगत नाही वाटण गाबत <laughs> झाड अंतकरणाला तुमच्या वाटत असेल की रजनी शेड ऐक निंबाळकराने अशा आजी पाटलांना काय कष्ट करून तुमच्यासाठी केला असेल तर उद्याचं प्रत्येक बटन तुम्हाला कमळाला <laughs> आजच्या गोष्टीच्या धयडशील मोठी अनेक पाठ केले कारण एक गोष्ट सांगून घ्यायला माझ्या सांग <laughs> याला मंडळा विठ्ठला त्याच्यावर मग फुलं टाकली फुलं <laughs> टाकली का भुका टाकला टाकले का मूर्ती दे <laughs> तुम्ही देव जा पांडुरंगाच्या दरबाराच्या लेकराने शी केलेली सुद्धा भगवंत होऊ शकतो हा पांडुरंगाचा दरबार आहे पण बघा गरिशील तुझ्या बंगल्यात तर साक्षात देवाचा देव महादेवान खाली सोडला तीन तासात त्याचा राक्षस तुम्ही वर जायच परत <laughs> माझ्या नादाला पुन्हा लागू नको नागा या वाहिगडी सोडू नको नै जीवा अजून आवडून आहे जाऊ द्या म्हणते आपले राजसिंग दादाने लय बोलाय नको परंतु तुम्हाला सांगतो मी घ्या पाहत होता सरकडी निवडून आला तर पुन्हा पाणी मागायला माझ्याकडे येत नाही जायचं कुठं जायला ग जायला मकवान करायचं करायचा <laughs> हा रेशायकर निवडून आला तर एक तुमचं दोन वर्षात नाव साहेबी पाटील मग कुणाला निवडून द्यायचं कुणाला न द्यायचं हा तुम्ही विचार भर भरून बसले आता आपल्या गेला आपला वनवा शिता मुख्यमंत्री शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आजी दादा सगळ्यांनी आहे आपल्या आणि ज्याने आपल्याला सांभाळला आपल्या गावाचा विकास केला आपल्या शेतीवाडीचा विकास केला आपला समजा विकास केला त्याचा विचार करायचा पाच वर्षात काही नाही विजय दादा आला काय मतदान आहे मतदान आहे विसरू नका पक्षाने आवाज हे ऐकू द्या जमिनीत पाणी आले तर पीक आले पीक आले तर पैसा आला पैसा आला तर खिसा खळखळायला किसा खळखळायला घरदार चांगली झाली बायका सुना सगळ्या सोन्यानं बनवल्या पोरं पोरी फटफटीनं कॉलेजला जायला हे जर स्वप्न तुमचं साकार करायचं झालं तर तुम्हाला देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबांच्यावर विश्वास ठेवून रणजी शे मोशी पाटला लाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे आणि तालुक्याला शुभेच्छा ताल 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 सुजुला रणजित दादा निंबाळ कराना हमली माझ्या मागेराला केल्या आई राई द गुण अगदी बोल ज्याच्या पुढीची भाषेचे हसता हलाय काय तयार नाही तर रणजीत हे नाईक निंबाळ कराना मतदान कुठे करायचं व्यक्तिगत माझी सुख सुखव्हा ठोकीच दादा मी सगळ्या गाणं सांगतो साहेब बाय पात्र बाहेर कशा पैसे काय चालली काय काय नाही म्हणून मी म्हणजे बायको त्यावेळेस तुला चालू येत नाही आजार आहे कशात झिंदरा कोड बाय मी आधार हजार बाईक मायावर त्या रिकून काय तुम्ही साक्षीदार सगळे पक्ष आहे तिची तर आठवण करा आणि कमळावर आवाहन करतो आणि साहेब आपण माझ्या कर्मभूमीची पाय तुमचं लागलं मंजूर सगळं केलंय माहिती दादव फोडाय तुम्हाला मुख्यमंत्र्यांना येईच दाखत्या तुम्ही दादा कसा आण माझ्या दादा माझं काय बोलत नाही किती वेळ राग झाला दादा राहू द्या ना बघा आम्ही कसा जायचं द्या नाही काय अडचण आपल्याला नाही परंतु साहेबांच्या हाती साड्या चालू आहे त्या तुमचं लेडी दिसलं तरच इकडे जुळल जर गद्दारी झाली तर आम्हाला बे अकला दिलेला दिले नाही जर मी पुन्हा चार पाच वर्ष लाभवण्याचा कसा बोग ना पुन्हा येतात का मला शिक्का मारा एवढं आव्हान करतो आणि एक तुमचा लोकप्रतिनिधी कळकळीचं आव्हान करतो सर्वांना हे भरल्या हातानं सांगू या भरल्या हाताने त्याने आपल्याला दिले अडीच वर्षात दिले तर भरल्या हातात आपल्या पेट्या का भरत नाहीत याचा विचार कराच्या कमळावर शिक्का महाराज